दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक कलम एकशे आठमध्ये तरतूद आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विधेयक पारित होताना मतभेद झाल्यास संयुक्त बैठक बोलावता येते. संयुक्त बैठकीची तरतूद कोणाला लागू आहे? सामान्य विधेयकाला लागू आहे, वित्तीय विधेयक एक आणि वित्तीय विधेयक दोन यांना लागू आहे. धनविधेयक आणि घटना दुरुस्ती विधेयक यांना संयुक्त बैठकीची तरतूद लागू नाही आहे. बघा, संयुक्त बैठक कोण बोलावू शकतं? तर राष्ट्रपती बोलावू शकतात. त्याचप्रमाणे पुढे बघा, विसर्जनामुळे विधेयक व्यपगत झालेले असल्यास संयुक्त बैठक बोलावता येत नाही, परंतु विसर्जनापूर्वी राष्ट्रपतींनी संयुक्त बैठकीची घोषणा केली असल्यास संयुक्त बैठक घेतली जाते. संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? लोकसभेचे अध्यक्ष भूषवतात, परंतु लोकसभेचे अध्यक्ष उपस्थित नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष भूषवतात. त्याचप्रमाणे लोकसभेचे उपाध्यक्ष गैरहजर असतील तर संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान हे राज्यसभेचे उपसभापती भूषवतात. बघा, राज्यसभेचे सभापती हे संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थानी राहत नाहीत, हे लक्षात ठेवा या ठिकाणी. आतापर्यंतच्या संयुक्त बैठका तीन झालेल्या आहेत. त्यापैकी पहिली बैठक झालेली आहे हुंडा प्रतिबंधक विधेयक एकोणीसशे साठ यासाठी झाली, ती सहा मे व नऊ मे एकोणीसशे एकसष्ट रोजी झाली. दुसरी बैठक बँकिंग सेवा आयोग रद्दबातल विधेयक एकोणीसशे सत्याहत्तर यासाठी झाली होती, ती सोळा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाली होती. तिसरी बैठक झाली दहशतवाद प्रतिबंधक विधेयक दोन हजार दोन यासाठी झाली होती. ती बैठक केव्हा झाली होती? सव्वीस मार्च दोन हजार दोन रोजी झाली होती.